ठिबक संच स्वच्छ करायचा असेल तर दोन रासायनिक पद्धतीने केला तर आपल्या जमिनीलाही फायदा होतो, पिकांनाही होतो आणि संचय स्वच्छ होतो. पहिली पद्धत म्हणजे फॉस्फरिक ॲसिड, ज्याचा घटक ऑर्थोफॉस्फरिक ॲसिड आहे. त्यामध्ये साधारण 70% कमीत कमी आणि 85% जास्तीत जास्त अशा स्वरूपाचा फॉस्फरस हा उपलब्ध असतो. हे आपल्याला एकरी 2 किलो भाजीपाला पिकांसाठी आणि फळपिकं असतील तर एकरी 5 किलो आपल्याला वापरते. दुसरी जी पद्धत आहे तर ती सल्फ्युरिक ॲसिड. सल्फ्युरिक ॲसिडचं प्रमाण एकरी 2 लिटर पर्यंत असावं. जमिनीमध्ये सल्फ्युरिक ॲसिड गेल्यामुळे जमिनीत उष्णता तयार होते, थंडीच्या कालावधीत ती पिकांना फायदेशीर ठरतं. दुसरा फायदा, जे आपण तिथं अन्नद्रव्य वापरली, जसं की आपण सिंगल सुपर फॉस्फेट किंवा DAP वगैरे सारखे खत वापरले असेल, अनुपलब्ध स्वरूपात जी खतं असतात किंवा जी क्षाराच्या स्वरूपात राहिलेली असतात ते क्षार फोडण्याचं काम आणि खत पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे सल्फ्युरिक ॲसिडच्या माध्यमातून होत असतं. म्हणजे फॉस्फरिक ॲसिड वापरलं तरी पिकाला फायदा आहे, सल्फ्युरिक वापरलं तरी फायदा आहे. आता याचे तोटे काय होऊ शकतात? तर फॉस्फरिक ॲसिडचा वापर 12 महिने करू शकतो, परंतु सल्फ्युरिक ॲसिड शक्यतो आपण थंडीच्या हंगामामध्ये किंवा जास्त पाऊस असेल तर त्या परिस्थितीत करावं. सोबतच सल्फ्युरिक ॲसिड हे फळपिकांना वापरणं संयुक्तिक राहील. भाजीपाला पिकाला वापरलं तर त्याची मुळी नाजूक असते, सल्फ्युरिकच्या सानिध्यात मुळी आली तर कदाचित मुळी जळण्याची समस्या असू शकते.